दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अंबड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त टिपटॉप प्लाझा, एक्सलो पॉइंट, अंबड येथे सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने अत्यंत अल्प दरात 21 ते 30 जुलैपर्यंत सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात येत आहेत. ज्युपिटर रुग्णालयाचे नामांतर करून अंबड मल्टी स्पेशालिटी रुग्णालय असे करण्यात आले असून अंबड MIDC येथे काम करणारे कामगार, परिसरातील नागरिकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध असणारे तसेच तात्काळ सेवा पुरवणारे, त्याचप्रमाणे तज्ज्ञ डॉक्टर असणारे अद्ययावत सुविधांनी व्याप्त असे हक्काचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजे अंबड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होय. यावेळी अंबड मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचे मेडिकल डायरेक्टर्स डॉक्टर अमोल वाजे व डॉक्टर चंद्रकांत शेवाळे यांनी अधिक माहिती दिली.
मित्रांनो, आम्ही गेल्या 8 वर्षापासून टिपटॉप प्लाझा एक्सलो पॉईंट इथं ज्युपिटर या नावाने हॉस्पिटल गेल्या 8 वर्षापासून चालवत आहे. यामध्ये गोरगरीब रुग्ण, कामगार वर्ग या सगळ्यांना अत्यंत अल्प दरामध्ये आम्ही सुविधा देतोय. गेल्या 8 वर्षामध्ये आम्ही 20,000हून अधिक रुग्ण यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने कमी दरामध्ये घरी पाठवलेत. ह्याच अनुषंगाने गेल्या काही वर्षापासून आम्हाला मेडिक्लेमचे कॅशलेस हॉस्पिटल झाल्याने सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध असल्याने रूम्सच्या कमी भासत होत्या. त्यामुळं आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये नव्याने 12 अद्ययावत डिलक्स रूम आजपासून चालू केल्या आहेत. आणि आमच्या हॉस्पिटलचं नाव ज्युपिटर हे न ठेवता आता ज्युपिटरवरून ते अंबडमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. आमच्या हॉस्पिटलची खासियत ही आहे की या हॉस्पिटलमध्ये सगळ्यात जास्त कॉस्मॅटिक सर्जरी म्हणजे प्लास्टिक सर्जनपासून, ऑर्थोपेडिक सर्जनपासून तर ICUपासून, मेडिसिनपासून सगळ्या डिपार्टमेंटचे रुग्ण हे अत्यंत कमी दरामध्ये आम्ही रुग्णसेवा देत आहोत. आणि आमचा मानसच हा होता की इथल्या ह्या गरीब वर्गातल्या, कामगार वर्गातल्या, शेतकरी वर्गातल्या, या अंबड परिसरातल्या, तसे आजूबाजूच्या सिन्नर असेल, त्र्यंबक असेल, इगतपुरी असेल, या सर्व गोरगरीब रुग्णांना अत्यंत कमी दरामध्ये तसेच कॅशलेस सुविधा पुरवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. धन्यवाद.
आज आमच्या अंबड हॉस्पिटलचा 8वा वर्धापन दिन असून त्याच्याच निमित्ताने आम्ही जी सत्यनारायण पूजा इथे केलेली होती, त्यात सर्व मान्यवरांचं स्वागत आणि मान्यवरांचं आगमन आम्हाला इथे झालेलं आहे. अर्थात सांगायचं झालं तर आम्ही मागील 6 वर्षापासून अंबड MIDC सारख्या किंवा अंबड गावाच्या परिसराच्या सारख्या लोकांना आम्ही सेवा देत होतो ज्युपिटर या नावाने. पण आम्ही त्याचं आज 8व्या वर्धापन दिवसानिमित्त ह्याच पंचक्रोशीचं नाव अंबड म्हणून देऊन आणि अंबड नावाने आम्ही आज परत एक वैद्यकीय सेवेत अजून काही उपलब्धी वाढवून आणि पुढे असंच आपल्या अंबड पंचक्रोशीतल्या लोकांसाठी लोकांसाठी वैद्यकीय सेवा देत राहू आणि देण्यासाठीचा आम्ही मानस म्हणून नवीन नवीन वैद्यकीय सेवा इथे परत उपलब्ध केलेल्या आहेत. आणि अंबड मल्टीस्पेशालिटी नावाने आम्ही सर्व संचालक मंडळ परत जेवढे आम्हाला वैद्यकीय सेवा पुरवता येतील अंबड पंचक्रोशीतल्या लोकांसाठी ते तेवढे पुरवण्याचा मानस आम्ही मनात धरून आजपासून परत एकदा नव्याने सुरुवात करत आहोत.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी सभागृह नेते व नगरसेवक दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Bite Dinkar Patil.
Jupiter hospital
Ambad hospital.
आमचे डॉक्टर अमोल वाजे अनेक वर्षापासून या भागामध्ये खरंच गरज आहे, व्यवसाय म्हणून नव्हे तर डॉक्टर वाजेंनी नेहमी जनतेची गरज म्हणून, गोरगरिबांना मदत म्हणून या ठिकाणी या परिसरामध्ये अतिशय चांगलं काम उभं करून आज पुन्हा नवीन 12 रूमची व्यवस्था करून नागरिकांना एक चांगला आशेचा किरण आणि या ठिकाणी सुविधा मिळते त्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. माझ्या लोकांना गरज म्हणून शुभेच्छा आहे खरं तर की अमोल वाजे खूप चांगले, त्यांचे सहकारी या ठिकाणी खूप चांगली सेवा देतात, चांगलं काम करतात. असंच त्यांचं काम पुढे जनतेसाठी, जनतेच्या उपयोगाचं असावं यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. आमचे मित्रसुद्धा आले नंदू.
आज आपल्या अंबडमध्ये अंबड मल्टी हॉस्पिटल वाजे यांचं हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे हॉस्पिटल गेल्या 8 वर्षापूर्वीच चालू झालेलं आहे, परंतु कुठंतरी नवीन आधुनिक पद्धतीने उपचार करण्यासाठी परत एकदा त्यांनी एक नवीन असं रूम काढून ह्या हॉस्पिटलचा नवीन प्रकार नागरिकांना समजावे, आजार बरे व्हावे आणि त्यांच्या हातून येणारं पेशंट हे लवकरात लवकर बरं व्हावं. याचं कारण म्हणजे मी अमोल वाजेंना सांगेल की हा जो भाग आहे हा कामगार वस्तीचा भाग आहे आणि कामगार वस्तीचा भाग असल्यामुळे जास्तीत जास्त पेशंट नक्कीच आपल्याकडे येतील, परंतु कमीत कमी पैसे घेऊन पेशंट कसा बरा होईल याकडं आपण अत्यंत चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं. आणि म्हणून मी वाजेंना या हॉस्पिटलच्या उद्घाटनानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रुग्णसेवा हीच सेवा समजून कार्यरत परिपूर्ण कर्मचारी वर्ग, तज्ज्ञ डॉक्टर्सची टीम, सर्व काही तीच टीम तीच सेवा, अद्ययावत सोयी सुविधा व सर्व प्रकारचे कॅशलेस सुविधा उपलब्ध असलेले एकमेव रुग्णालय म्हणजे अंबड मल्टी स्पेशालिटी रुग्णालय होय. यावेळी medical directors doctor Prasad Sonawane, doctor Amol Waje, doctor Bhojraj Gaikwad, doctor Chandrakant Shewale, doctor Sunil Suryavanshi, doctor Nitin Fargade, doctor Nitin Wadekar व कर्मचारी वृंद उपस्थित होते. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.